हॅलो उदयजी थांब धाम ती नको मी आता कळम मध्ये आलोय मी एकनाथ शिंदे बोलतोय उदयजी तुम्हीच का मंत्री हो हो साहेब बोला मी आता मध्ये आलोय आणि कळमच्या लोकाची एक समस्या आहे तिथलं एक हलगड दूध देत नाही तर ह्या हलगडाचं दूध क्रपा करून तेवढं काढून द्या मग कधी होईल काम लगेच मंत्र्यांनी सांगायचं काय काळजी करू नका साहेब एक चरवी भरून दोन दिवसात आणून देतो कळमला <स्थाथा> कशाने हा नवा आम्हाला का पद्धत आहे काय बी आलं की हॅलो जी काम करायचंय ज्या पदावर बसवलंय पुन्हा ती तिजोरीच्या धरले अवघड आहे शेट एक मनी माझ्या माणसाला काट मारली तर तुमच्या निधीला तुझ्या गावापाच्या घरचं आहे निधी कोणाचा आहे दुसरं म्हणतोय तिजोरीच्या चाव्या तुमच्याकडं असल्या तरी तिजोरीचा मालक कोण आहे आमचा आहे तिसरा म्हणतोय चाव्या तुमच्याकडं असला मालक तुमच्याकडं असला तरी मधला माल आमचा आहे म्हणजे ह्या महायुतीच्या तिन्ही महाभागाला कशाचं पडलंय तिजोरी माल आवी आणि ही इकडं ही इकडं तिकडच शेंच कुणाला पडलेलं बघायचं बी नाही तिजोरी माल चावी आवी ह्या विचाराची माणसावर पण ती तिजोरीतले पैसे कुणाचे कुणाचे